दुसरा एक प्रश्न असा की जसं आता आरपीआय संघटन म्हणलं की ती फक्त दलितांचं समजलं जातं, तसंच आता ओबीसी संघटन म्हणलं तरी छगन भुजबळांचं फक्त माळी समाजाचं संबोधलं जातं. आता ओबीसी मध्ये अनेक जाती येतात, परंतु छगन भुजबळ असल्यामुळे ते माळी समाजाचं. तसंच तुमचा राष्ट्रीय समाज पक्ष हा फक्त धनगर समाजाला समजला जातो.
आता माझी एक बरोबर.
तर ह्याच्यामध्ये प्रदेश कमिटीमध्ये इतर समाजाची पण आपण लोक घेणार आहे का?
आज तुम्हाला सांगतो, मी पक्ष काढला ती राष्ट्रीय समाज पक्ष, त्यात मारवाडी पाहिजेत, दलित पाहिजेत, मुसलमान पाहिजेत, ख्रिश्चन पाहिजेत, ओबीसी पाहिजेत, मराठा पाहिजे, राजपूत पाहिजेत, ब्राह्मण पाहिजेत, हे सर्व काढले. परंतु बघताना दृष्टिकोन मीडियावाल्यांनी काय ठरवलं, धनगराचा धनगराचा. आता माझा प्रदेशाध्यक्ष पक्ष काढल्यापासून माळे, माझे चार आमदार झाले पैकी तीन शहाण्णव कोळी मराठे झाले.
हम्म
पहिला बाबासाहेब
मग ह्या ह्या गोष्टी सांगण्यात आपलेच कार्यकर्ते कमी पडतायत का जरा?
कमी पडत कमी पडतात. आणि आम्ही मीडियावरून बोलतो, मीडियावाला प्रश्न विचारतोय तीच धनगराच विचारतो.
आज जसं आता मी हडपसरला राहतो, तर हडपसरला राष्ट्रीय समाज पक्षाचा उमेदवार आपले तिथले हाके हाके नाही आपलं माने म्हणून होते की पण हा हा
हाके नाही, माने म्हणून आहे. तो कुठल्या समाजाचा पोरगा आहे माने, माहिती आहे का तुम्हाला? तो कैकाडी समाजाचा वकील आहे.
हा कैकाडी समाजाचे वकील आहेत, परंतु त्यांचे लोकांनी अशी तिथं हे केले की बाबा धनगर समाजाचं माने म्हणलं की म्हणजे
हा, आता आता तुम्हाला सांगतो, माझा प्रल्हाद पाटील मराठा समाजाचा महाराष्ट्राचा सेक्रेटरी आहे, उपाध्यक्ष आहे, मराठा समाजाचा आहे, हॉस्पिटल मोठा आहे, अतिशय चांगलं.
हम्म हम्म
त्यानं काय केलं, त्याचा दोष नव्हता, मराठा समाजाला आंदोलन मिळावं म्हणून मोर्चा काढला, त्याचं हॉस्पिटलच फोडलं, मग त्याला तीन महिने आत टाकलं.
हम्म हा हा
मला त्याचा जावई भेटला, साहेब म्हणले असं, म्हणजे काय भानगड आहे, तर मराठा चांगली गोष्ट आहे ना, म्हणलं आंदोलन समाजासाठी केलंय ना, मी येतो. आणि त्याला दहा मिनिटात बाहेर काढलं. काय रे म्हणलं, याची चूक आहे म्हणलं, हॉस्पिटल आहे, वेल सेटल्ड आहे, पोरगा डॉक्टर आहे, शहाण्णव कोळी मराठा आहे, रामराव आदिकांचा मेहुणा, रामराव आदिक केवढी मोठी गोष्ट आहे.
हम्म मोठी व्यक्ती खासदार म्हणून
तर त्याची काय चूक झाली की तो मराठा समाजाला आरक्षण मिळावं मोर्चा काढला, मग तुम्ही त्याला आत टाकलाय का त्याला?
मोर्चा काढला मग.
तो म्हणला मराठ्याचे एवढे आमदार खासदार माझे पाहुणे साहेब, कुणीही भाग घेतला नाही, माझ्यावर तुम्ही केलं.
म्हणजे
आता तो माझ्यासाठी जीवाचं रान करा. आता माझा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे, आता उद्या मी चाललो.
एकंदरीत आपली आपली पार्टी सर्वसमावेशक म्हणजे सगळ्या जाती धर्मांना घेऊन एकत्र चालते, परंतु आपले कार्यकर्ते कुठंतरी लोकांना सांगण्यामध्ये कमी पडतायत.
कमी पडतात, कमी पडतात. आणि मीडियावाला बघताना देखील आम्हाला त्याच दृष्टीने बघतो.
नाही, मीडिया देखील तोच दृष्टिकोन किंवा हे जानकर साहेब म्हणजे सगळे धनगर सगळे धनगर असंच झालंय ना.
माझ्या तुम्ही बदललं पाहिजे ना. तुम्ही माझा आमदार राहुल कुल काय धनगर होता का?
नाहीच ना.
राहुल कुल कोण होता? बाबा पाटील आता जो फडतरे नाही का आपला उद्योगपती, त्याचा दोस्त आहे फडतरे नॉलेज सिटीवाला, तर त्या फडतरेंचा तो पाहुणा आहे जवळचा, त्याला विचारा.
मराठी हा हा हो हो वालचंदनगरचे फरतडे. हा हा हम्म
म्हणजे ही माणसं मग आता मराठीचे आमदार खासदार आहेत ते मला मानतात पुन्हा.
हम्म
हर्षवर्धन पाटलाला जाऊन विचारा, माझ्याबद्दल एक वाईट बोलणार नाही, अरे म्हणणार तो चांगला माणूस आहे, म्हणजे एवढंच आहे.
हम्म
मग आता तो मराठाच आहे ना, मग मी भरणीची बाजू घेतली पाहिजे धनगर म्हणून?
हम्म हो ना.
बिलकुल नाही म्हणलं आम्ही, बिलकुल चालणार नाही.
हम्म
मला सर्व समाज एकत्र घ्यावा लागेल, मला मराठा समाज घेतला तरच चालणार आहे.
सगळा समाज एकत्र घेतला तरच राजकारणामध्ये सत्ता टिकून राहते.
एकट्या जातीने काय होणार आहे, शक्य नाही.
कुठल्याही एका जातीचं महाराष्ट्रामध्ये देशामध्ये राजकारण चालत नाही हे आजपर्यंत आपण पाहिलेलं.
पवार साहेबां पवार साहेब.
आहे.
विशेष काय झाले, एक आठवले, एक शिंदे, एक भुजबळ, एक धनगर, एक मराठा, एक माळी आणि एक धनगर आणि एक दलित जवळ ठेवला.
हा. धन.
पवार साहेबाचा चंबू उभा केला.
चंबू.
तिथं सुप अजितदादा, सुप्रिया, रोहित पवार ही सारी माणसं त्यांनी उभा केली.
उभा केली.
पवार साहेबांनी उद्योगपतीची दोस्ती ठेवली आणि त्यांनी बरोबर ह्या जातीचा अंदाज केला आणि बरोबर माणसं करून आपल्या हातात सत्ता ठेवली.
दोस्ती ठेवली. अ, साहेब, दुसरा एक असा प्रश्न की महाराष्ट्राचं जे आता जम्बो मंत्रिमंडळ आहे, बेचाळीस मंत्री आहेत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये, त्यापैकी काय कॅबिनेट आणि काय राज्यमंत्री, राज्यमंत्री थोडे आहेत. परंतु जानकर साहेबांना दोन हजार चोवीसच्या इलेक्शन विधानसभा इलेक्शन मध्ये युतीमध्ये घेतलं नाही, परंतु मंत्रिमंडळामध्ये ओबीसी चार, त्यातली त्यात धनगर म्हणजे जसं राम शिंदेना अध्यक्ष केलं, द- दत्ता भरणे आमदार आहे, मंत्री मिनिस्टर केलं, असं म्हणजे जानकर साहेबांचं कुठंतरी खच्चीकरण करण्यासाठी धनगर नेते पुढे घेतलेत का भारतीय जनता पक्षाने?
असं असं म्हणता येणार नाही. एक लक्षात ठेवा, मी त्यांच्या युतीत नव्हतो आणि राम शिंदे हा त्यांचा जुना कार्यकर्ता आहे कुठल्याही पक्षाचा.
हम्म.
आता माझा प्रल्हाद पाटील मराठा आहे, मी त्यालाच करणार. त्याच्यापेक्षा जर विखे पाटलाचा पोरगा उद्या आला तर त्याला मंत्री नाही करणार. मी कोणाला करणार? जुना जो पक्षाचा बेस असतो तो त्याला करणार ना. मुलायम सिंग यादव मुख्यमंत्री होते, मग त्यांना पाडण्यासाठी इंदिरा गांधीनं काय केलं, त्याचा मेहुणा मुख्यमंत्र्याचा चेहरा केला, रामप्रसाद यादव.
हो, पाच यादव केले.
आणि मुख्य मुख्य यादवाची मतं फोडण्यासाठी तो मुख्यमंत्री झाला. परत ना पाच टाइम मुलायम सिंग त्या राज्याचा मंत्री मुख्यमंत्री झाला.
मुख्यमंत्री.
काय होतं, हे चमचे असतात मराठ्यात, धनगरात, माळ्यात चमचे उभा करायचे आणि तो चमचे संपला का ते मला काय करायचं, चमच्याला मला चमच्याला मला मला चमच्याला
नाही, असं आता महाराष्ट्रामध्ये वातावरण बीजेपीच्या माध्यमातून तयार केलं जातंय की जानकर साहेबांची ताकद आता कमी झालेली आहे.
हो, ते बघू, ते म्हणणार ना तसं म्हणणं मिळेल, पण ते आपण चमच्याला हात नाही लावायचा पत्रकार साहेब.
म्हणजे हा म्हणजे
Hit the hand not spoon. चमच्याला हात घालायचा नाही आपण. ज्याच्या हातात चमचा आहे ना तो च- हातच तोडायचा त्याचा. मग बीजेपीच्या हातात हे चमचे आहेत ना, तर त्यांना वाईट म्हणायचं नाही.
चमचे.
राम शिंदेच्या विरोधात आम्ही रोहित पवारांचं काम केलं. मी काल आम्ही रोहित पवारांना प- राष्ट्रीय समाज पक्षाने जाहीर पाठिंबा दिला. तिथला आमचा उमेदवार होता, तो अर्ज बाद झाला. मग काय करायचं, तर आम्ही रोहित पवारला पाठिंबा दिला. विशेष म्हणजे आणि समाजात प्रत्येक चमचे उभा केले जातात.
एक एक दुसरा एक असा प्रश्न, हा प्रत्येक समाजामध्ये तेच.
मराठा समाज मराठा समाजात जास्त चमचे झाले म्हणून मराठ्यांचं वाटोळ झालं. धनगर समाजात आता चमचे चालू झाले, त्यांचं वाटोळ होणार आहे आता थोड्या दिवसात.
मराठा समाजाचं असं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आजवरची सत्ता मराठा समाजाच्या ताब्यात होती, परंतु दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पक्षाने जे जे घराणेशाही होती अगदी मोडीत काढलेली आहे.
हा.
म्हणजे एक महाराष्ट्रामध्ये सध्या मराठा समाजाचे एकशे पन्नासच्या वरती आमदार निवडून आलेले आहेत, परंतु मंत्रिमंडळात मात्र दहा ते बाराच घेतलेले आहेत.
कारण का मराठा समाजानं जर शाहू महाराजचं खरं काम केलं असतं आणि शेतकरी कामगार पक्ष जर जीवन ठेवला असता तर मराठ्यांची सत्ता राहिली असती.
काँग्रेसचा मालक बी कोण तोच आणि बीजेपीचा मालक बी तोच असतो. प्रणव मुखर्जी आर एस एसच्या संघात जात होते, ते काँग्रेस चालवत होते.
चालू
मग ह्यांनी काय केलं, हर्षवर्धन पाटील गेला का दुसरा मयूर पाटील काढायचा, मयूर पाटील बीजेपीतून हर्षवर्धन, पण दोघांच्या हातात काय नाही बरं का.
काय नाही
वर आता आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा आणि एकनाथ शिंदे आहेत. आणि बॉस कोण आहेत आता?
देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे.
रिअल आहे का नाही? याचं कारण का, देवेंद्र फडणवीसच्या बापदाद्याने आयुष्य घालवलं, एकशे चाळीस वर्षाची चळवळ केली आर एस एस पासून, म्हणून जनसंघापासून भारतीय जनता पार्टी. या देशात राज्यामध्ये देवेंद्र आणि गडकरीच मालक आहेत बीजेपीचे. आमचे दानवे साहेब नाहीत, विनोद तावडे नाही, आमची बहीण पंकजा वगैरे काय नाही. म्हणजे हे लक्षात ठेवायचं, ज्याच्या मागे पक्षाचं बल असतं, पक्ष असतो ना, तोच आम्हाला कळाला नाही बहुजन समाजाला पक्ष म्हणजे काय आहे ते.
पंकजाताईंचा विषय काढला तर आपले ते बहीण मानता आपण त्यांना, तर बीडचं सध्याचं जे राजकारण आहे, वाल्मिक कराड, संतोष देशमुख हत्याकांड, तसंच धनंजय देशमुख धनंजय मुंडेंचा जो राजीनाम्याचा विषय चाललेला, ते यावर आपण काय प्रश्न?
हो, त्याच्यावर एक लक्षात ठेवा, संतोष देशमुख हा चांगला कार्यकर्ता होता, सरपंच होता.
सरपंच मसाजोगचे,
तिथं जात आणि जमातीचं भांडण लागता कामा नये, म्हणजे जातीवर घेणं बरोबर नाही.
पण जातीवरच आता सध्या मराठा विरोधात.
जो आरोपी आहे ना तो कुठल्या का जातीचा सजा झाली पाहिजे आणि तशा प्रकारचा हाल होणं योग्य नाही, एक लक्षात ठेवा. राजकारणाबद्दल कुणी राजीनामा द्यावा हे मला राजकारण नाही करायचं. त्याच्या पक्षाचा बॉस अजितदादा आहे, त्या अजितदादाने निर्णय घ्यावा, आपण म्हणण्यामुळे त्याचा काय अर्थ नाही, परंतु त्या देशमुख फॅमिलीला न्याय मिळावा या मताचा मी आहे.
दुसरा एक असा की शिवसेना उद्धव ठाकरेंपासून एकनाथ शिंदेंनी शिवसेना बाजूला केली, म्हणजे पन्नास आमदार घेऊन फुटून गेले. तर ज्या ज्या वेळेस एकनाथ शिंदे नाराज होतात किंवा भारतीय जनता पक्षावरती नाराज असतात त्या त्यावेळेस ते आपल्या दरेगावला जातात सातारा जिल्ह्यातला. आता पण ते पालकमंत्री पदाचा वाद, पालकमंत्रीपद जाहीर झाले, जवळपास छत्तीस जणांना पालकमंत्रीपद दिले, परंतु रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद विकोपाला गेलेला आहे. आता ते रद्द पण केलेले आहेत दोन्ही पालकमंत्रीपद. तर एकनाथ शिंदे नाराज, तर पुन्हा अशी चर्चा सुरू झाली की एकनाथ शिंदे जास्त मोठे झाले तर भाजपला डोकेदुखी होईल म्हणून उदय सामंतच्या हातात शिवसेना द्यायची, असं एकंदरीत चर्चा सुरू झाली. तर त्याच्यावरती काय
आता हे काय आपल्याला माहित नाही, आपण दुसऱ्याच्या घरात डोकवू नाही. मला रासपा कसा राज्यात सत्तेत येईल ह्या दृष्टीने मी प्लॅनिंग केलं पाहिजे.
तर दुसरा जाऊ दे, आता तो प्रश्न संपला.
मग त्या दुसऱ्याच्या घरात आपण डोकवलं योग्य नाही.
तर आपलं विजन म्हणजे महाराष्ट्रात आता सध्या विजन काय की राष्ट्रीय समाज पक्ष वाढवणे आणि सत्तेत आणणे याबाबत
मला मला इथं काय करायचं आहे की मला इथं मयूर पटलासारखी चांगली माणसं शोधायची आहेत.
तो प्रश्न घ्यायचा शेवटी, सगळ्यात शेवटी घ्यायचा आहे मला.
फ्रेश चेहरा, फ्रेश चेहरा. मी जे आज आलोय ती चहा प्यायला वेडा म्हणून आलो नाही मी. माझा काहीतरी डाव असेल ना, पाच दहा वर्षाचं प्लॅनिंग असेल.
म्हणजे आम्ही जाहीर करायचं का मयूर पाटील यांची उमेदवारी होऊ शकते?
हा, तर नाही तेच की आता त्यांना बी अडचण येऊ नाही, त्यांना काही दिवशी माझे जवळ जावंच लागतात, त्यामुळे काही काळजी करू नका, आपण बघू त्यांचं त्यांचं चालू द्या.
बरोबर,
तर अशा माणसांना जर बोलवलं आणि आम्ही लय मोठं म्हणत नाही, एक चाळीस पंचेचाळीस जर मी आमदार आणलं तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री भाजपचा होणार नाही, काँग्रेसचा होणार नाही, त्याची काही काळजी करू नका.
नाही होणार.
ते आम्ही प्लॅनिंग प्लॅनिंग करू ना. एकनाथ शिंदे आणि अजित दादा आता जात्यात आहेत, आम्ही जात्यात होतो ते सुपात होते, आता ते जात्यात आहेत.
जात्यात भरडून जातील तेव्हा यांची अवस्था काय होती ते बघ.
एक एकंदरीत ह्याच्यावरून एक असा प्रश्न आहे की भारतीय जनता पक्षाने दोन हजार चौदा साली तुम्हाला सोबत घेतलं आणि सोडून दिलं. सध्या अशी चर्चा आहे की भारतीय जनता पक्षाला एकशे पन्नास प्लस म्हणजे दोन हजार एकोणतीस ला जे इलेक्शन लागेल त्यावेळेस भारतीय जनता पक्षाला स्वबळावरती सत्ता आणायची. मग सत्ता आल्यानंतर त्यांना असं करायचे की फक्त एकनाथ शिंदे एकच मंत्री शिवसेनेचा आणि अजितदादा एकच राष्ट्रवादीचा मंत्री, तर असं होऊ शकतं का पुढं?
बिलकुल होणार नाही. आता त्यांना माझं चॅलेंज आहे, त्यांनी ईव्हीएम वापरून द्यावं, ईव्हीएम हटाव फक्त करावं. लोकशाही इलेक्शन कमिशनर त्यांच्या ताब्यात, सुप्रीम कोर्ट त्यांच्या ताब्यात, पीएम त्यांच्या ताब्यात आणि सर्व सिस्टम त्यांच्या ताब्यात आहे, ईडी त्यांच्या ताब्यात आहे. आता आम्हासारख्याला ईडीची काही भीती नाही, आम्ही कुठेही जातो कुठेही झोपतो काय हे करतो, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. तर ते एक वेळ असं येणार आहे की योगी माणसांच्या हातात सत्ता येणार आहे, माणसं वैतागून जाणार आहेत. आता ती कशा विजय झाली? ईव्हीएम मशीनमुळे झाली. ती मा लाडकी बहिणीच्या माध्यमातून पैसे वाटलं, वीज बिल माफ केल्यातून बहाणा केला आणि लोकांना वाटलं आम्ही विजन देतोया म्हणून लोक फसली, लोक गेली. आता त्यांचं एकशे पंचेचाळीस होणार नाही तर काय नाही, त्याची काळजी. आम्ही जी गावोगाव फिरतोय ते आम्ही दाड्या करायला फिरतोय गाव, आम्हीच त्यांना सत्य आणलं होतं.
उत्तम जानकरांनी आंदोलन सुरू केलंय.
त्यांची तख्त त्यांनी शक्तीस्थळ आहेत त्यांची, तीच आम्ही वीक करण्याचं काम करू. आमच्यामुळेच त्यांची माणसं होती. दलित आणि मराठा आणि मुसलमान हे तीन समाज काँग्रेसकडे होते. त्यावेळेस ब्राह्मण, शहा हे ओबीसी समाज आम्ही तिकडे नेला. दलित आम आठवल्यामुळे दलित जास्त आला नाही, थोडा आला, परंतु आम्ही ओबीसी नव्याण्णव टक्के नेला.
हो हो एक नंबर थोडा तुमचं
आता ओबीसीतला आम्ही लय मोठं म्हणत नाही, पण आम्ही पाच दहा टक्के तरी मतं कमी करू ना. ज्यावेळेस मी बीजेपीची दहा टक्के मतं करेन तेव्हा वीस टक्क्यांनी खाली येणार ना.
हो बरोबर. दोन हजार चौदा साली रासप फॉर्म मध्ये होतं.
आम्ही निवडून जर नाही आलो निवडून नाही आलो तर त्याला पाडू शकतो आम्ही. मीडिया त्यांचा आहे साहेब, त्यांच्यावर जाईल त्याला ते मोठं करता येते आणि त्यांच्यावर जाईल नाही त्याला भिकारी करता येते.
हो सध्या
पण आम्ही मीडियावर अवलंबूनच नाही ना. मी काल शिरूरला होतो, श्री गो शिरूर श्रीगोंदा दौंड केला आणि रात्री बारा वाजता इंदापुरात आलो. इंदापुरात नऊ गावं करून आज आलो मी. नऊ गावं, निमगाव केतकी असेल ती गावं बघा तुम्ही माहिती घेऊन तिथली, तिथले जाऊन फिर.
म्हणजे एकंदरीत दोन हजार एकोणतीस ला राष्ट्रीय समाज पक्षाशिवाय सरकार बनणार नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल.
बीजेपी सक्सेस. आम्ही ती प्लॅनिंग करू, आमचा मुख्यमंत्री होईल असं म्हणणार नाही, मंत्री होईल, परंतु आम्ही त्यांना हा आम्ही काय करू, वेळ कोणी काँग्रेस बरोबर अलायन्स करू, कोणाबरोबर अलायन्स करू, ह्यांना घरी बसवायसाठी काय करू, काय बी करू, राष्ट्रवादीवर जाऊ, उद्धव साहेबाला एकत्र आणू, शिंदे माझा गाव आलाय त्यालाही मी रात्री फोडून टाकेल.
पण राष्ट्रीय समाज पक्षाशिवाय सरकार होणार नाही.
हा अजितदादा जर नाही आले तरी एकनाथ शिंदेला घेऊन येऊन उचलून, तेवढे नैतिकता आहे मला.
एक एकंदरीत आपण आता मयूर पाटील यांच्या ऑफिसला भेट दिलेली आहे आज. इथं आपला चहा पाण्याचा कार्यक्रम तसंच थोडीफार चर्चा देखील झाली. परंतु येणाऱ्या काळात मयूर पाटील यांच्याकडे काय चांगलं पद आम्हाला दिसेल का राष्ट्रीय समाज पक्षाचं?
आत्ताच नाही, त्यांच्या हातातच आहे ना. त्यांना आमदारापेक्षा काय पाहिजे पद मोठं पाहिजे, विशेष पण हे करून करू आपण.
<laughs>
मयूर पाटलाचे तिन्ही साडू माझे चांगले संबंध आहेत.
तर हा, पिंपरी चिंचवडचे मित्र.
राहुल खलाटे सुद्धा अतिशय चांगला कार्यकर्ता आहे, फार चांगला आहे, तो आला पाहिजे होता, पण दुर्दैव एकदा अजित पवारनं फसवलं, एकदा शरद पवारने फसवलं, अशा गोष्टी घडल्या.
हम्म. हम्म.
आणि मयूरला बी फ्युचर चांगला आहे.
तर हे होते आपल्या बरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवरावजी जानकर साहेब. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठी, इंदापूर, पुणे.